या सर्व लाईव्ह वरती.
पंधरा सेक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एकोणीस शून्य आता पाहत आहेत बाय सेकंद. शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. अठ्ठावीस सेकंद. शून्य तीस सेकंद. शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. सेहेच शून्य आता आठ थेट एकोणपन्न शून्य पन्नास थेट एक शून्य आता त्रेपन्न सेक शून्य आता पंच थेट छ शून्य स थेट आठ शून्य एकोण शून्य एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
अ, मांजर. <laughs>
आघाड ला श चॅट पर्याय न श कॅ कॅ र श आ थेट एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला. पटापटा या लाईव्ह वरती.
एक एक आता पाहत आहेत एक लाईक.
Thank you like केल्याबद्दल.
आघा लाईक श ॲट कल्लप्पा बेनगी सात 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 दोन नियंत्रक लाईक डन दादा बटन.
नमस्कार कलप्पा दादा, नमस्कार. झाला का चाय नाश्ता तुमचा?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
गाव कुठलं आहे कलप्पा दादा तुमचं?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्ही रहिवाशी, मूळ रहिवाशी कुठले?
नि श म कॅ र श आ स थेट दो दोन आता पाहत आहेत एक लाईक.
पटापटा या सर्वांनी कमेंट करा.
दो थेट स आ र कॅ म कॅ श न चॅट ॲट कल्लप्पा बेनगी सात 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 दोन नियंत्रक सोलापूर बटन.
हो का? हो हो हो, सोलापूर हो ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म, सोलापूरला नाही हे ना ते दमाने अंधविद्यालय. दमानी म्हणून गाव आहे ना कुठतरी सोलापूरमध्ये, आणि एक विकासनगर.
आणि औषध कोणाच्या?
हे चॅट पर्याय ने श कॅ म कॅ श आय स थेट तीन अठ्ठावीस आता पाहत आहेत दोन लाईक तीन थेट स आय श रि मा श ने चॅट हे ॲट कल्लप्पा बेनगी सात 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 दोन नियंत्रक हो आहे दादा बटन.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. हो, मग तिथंच ते अंधशाळा एक दमाने अंध विद्यालय त्या गावामध्ये.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर्वांनी पटापट पटापट कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर भावांनो. आपण काहीतरी एक नवीन मुद्दा छेडूया, सुरुवात करूया खरंच.
हे चॅट पर्याय ने श कॅ म कॅ श आय स थेट तीन सात आता पाहत आहेत दोन लाईक.
सात लोक आहे शिशीवरती, पटापट पटापट कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि लाईक करा लाईव्हला.
चार थेट च- सात आता थेट आय श कॅ म श ने चॅट ॲट सलीम शिंद लाईक डन दादा बटन.
धन्यवाद.
दोन ॲट सलीम शिंद जय श्रीराम सर्वांना बटन.
जय श्रीराम दादा. कुठून बोलतात दादा तुम्ही?
सक्रिय करण्यास ॲट सलीम शिंद लाईक डन दादा बटन.
धन्यवाद धन्यवाद. कुठून बोलता दादा तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपलं गाव कुठलं आहे? आपलं चॅनल आहे का?
ॲट सलीम शिंद जॉईन करा सर्व ताई आणि दादा बटन.
जॉईन करा सर्व ताई आणि दादा,
ॲट सलीम शिंद सपोर्ट करा सर्व ताई आणि दादा बटन. दोन ॲट सलीम शिंद सपोर्ट करा सर्व ताई आणि दादा बटन.
सपो सपोर्ट करा आणि सर्व ताई आणि दादा.
सक्रिय करण्यासाठी दोन चॅट पर्याय ॲट सलीम शिंद सपोर्ट करा चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
सलीम शिंदे, हो हो ओळखलं वाटतं, असं वाटतंय सचिन दादाच्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. ने चॅट ॲट सलीम शिंद माझं चॅनल आहे दादा बटन.
ओके ओके, सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट करून घ्या दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सलीम शिंदे, थांबा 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 थांबा, आला वाटतं लक्षात. सचिन जी बी लातूरकर ओळखता का तुम्ही?
दो चॅट श म कॅ र श आय थेट प चार आता पाहत आहेत तीन लाईक.
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट. हो दादा ओळखलं ओळख, सचिन दादाच्या लाईव्ह वरती होती वाटतं तुम्ही.
थेट आय.
श कॅ मा कॅ श ने chat at Salim Shind hand pink waving hand pink waving hand pink at Salim Shind सर्वांना बाय बाय मी जातो आता बटन.
Thank you दादा. सर्वांना बाय बाय, मी जातो आता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
का दादा, झाला का तुमचा चाय नाश्ता? गाव कुठलं आहे दादा आपलं?
चॅट पर्याय श म श आ स थेट स अठ्ठावीस आता पाहत आहेत तीन लाईक.
पटापट पटापट लाईक करा सर्वांनी लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत राहा आणि कमेंट करा छान छान.
स पंचवीस आता पाहत आहेत तीन लाईक.
पंचवीस लोक आहे शिशीवरती, सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला.
थेट आणि री मा कॅ श ने चॅट दोन ॲट सलीम शिंद सर्वांना बाय. चॅट पर्याय बॉटम चॅट बॉटम चॅट निवडले आहे टॉप मी निवड रद्द. यूट्यूब चॅट पर्याय बटन श ल ॲट सलीम शिंद सर्वांना ल श चॅट श कॅ मा कॅ री श आणि थे चौदा आता पाहत आहेत तीन लाईक.
पटापट पटापट लाईक करून घ्या लाईव्हला. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा.
सात चौदा आता पाहत आहेत तीन लाईक.
लागली ना.
सात सात आता पाहत आहेत तीन लाईक.
पटापट पटापट लाईक करून घ्या.
सा सात आता पाहत आहेत तीन लाईक.
<clears throat>
पाच आता पाहत आहेत तीन लाईक.
तर बाबांनो, एक गोष्ट अशी सांगायची बाबांनो की आता हा पाऊस येतो या महिन्यामध्ये, तर ही निसर्गाचीच काही काहीतरी अ, एक देणगीच आहे भावांनो. पण निसर्गाला कोणी हात लावू शकत नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. लोकांचे नुकसान होणे काय, लोकांचे घरं पडणे काय, ही सगळी निसर्गाची आपत, निसर्गाचीच माया आहे.
आठ आठ आता पाहत आहेत तीन लाईक.
लोक काय करतात, जिकडे तिकडे झाडे तोड, घराच्या
चार आता पाहत आहेत तीन लाईक.
घराचे अतिक्रमण काय, हे सर्व काही लोक हे करतात राव.
प्रत्येक ठिकाणी झाडतोड आणि मारकाट हे लय चालू आहे बरं का. ह्या निसर्गाला तोंड देणे आपल्याच हाती आहे. निसर्ग वाचवायचा असेल तर आपलंच काम आहे ते.
नऊ तीन आता पाहत आहेत चार लाईक.
हा.
कसं असतं, काय लोक मुद्दामून मुद्दामून काय करतात, नको त्या गोष्टी करतात.
जाड म्हणा गरंगे पुसून.
आता गाय हत्या, गायची हत्या भरपूर प्रमाणात चालू आहे. काही ठिकाणी चालू आहे, काही ठिकाणी नाही चालू आहे. गोष्ट नको ते करायला नाही पाहिजे खरं म्हटलं तर. एक चुकीचं आहे आपलं धोरण. बरं, तु तुम्ही वाघाला घाबरता, वाघ आला की सगळे घरात लपून बसतात भावांनो. याला कारणीभूत आपणच आहे.
दहा तीन आता पाहत आहेत चार लाईक. The थेट आ श र क म श न चॅट श ला ॲट सलीम शिंद सर्वांना बाय बाय. ला श चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
जरा विचार करायला पाहिजे कोण्या पण गोष्टीचा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नको ते कृत्य, कोणाला जबरदस्तीने मारहाणी,
निर श कॅ म क र आठ थेट दहा मिनिटे दोन आता पाहत आहेत चार लाईक.
कोणाकडून जबरदस्त कर्ज वसुली करणे हे लय चुकीचं आहे राव तुमचं.
डिंगरी डिंगरी अ डिंगरी अय दर्श कावली का? दर्श कावली.
अरे शेतकऱ्याचं नुकसान करणं म्हणजे नुकसान आपल्यामुळेच होतं नाही, म्हणजे
तीन आता पाहत आहेत चार लाईक.
गावाबरोबर किडे किडे रगडले जातात, कळलं का? सांगाव कोणाला काय, एकाचं पाप सगळ्यांनाच भोगावं लागतं ते. करतं कोण, भोगतंय दुसरं.
अकरा मिनिटे तीन आता पाहत आहेत चार लाईक.
कमेंट करा पटापट पटापट.
अकरा मिनिटे पंचेचाळीस सेक तीन आता पाहत आहेत चार लाईक. अ थेट स आठ श र कॅ कॅ श न चॅट पर bottom chat fee bottom chat निवड रद्द केली आहे. यूट्यूब चॅट पर्याय बटन श ल ॲट सलीम शिंद ला श चॅट श कॅ म कॅ श आठ स थेट बारा मिनिट पाच आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
तीन आता पाहत आहेत चार लाईक.
बारा मिनिटे सव्वीस सेकंद. तीन आता पाहत आहेत चार लाईक.
मंगलमूर्ती रामदूत.
बार तीन आता पाहत आहेत चार लाईक.
काय आहे? काय?
बार दोन आता पाहत आहेत चार लाईक.
अरे बापरे, मला टोंगा दुखला ना, खुशी झाली ना टोंग्याले.
बारा मिनिटे अठ्ठावन्न सेकंद. थेट. तेरा मिनिट दोन आता पाहत आहेत चार लाईक. तीन आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला.
म्हणजे दादा म्हणजे दादा.
चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
तोंडात घालून ते दर. माय व लगे यो.
तेरा तीन आता पाहत आहेत चार लाईक. तेरा मिनिटे त्रेचाळीस थेट तेरा मिनिटे पंचेचाळीस तीन आता पाहत आहेत चार लाईक.
माय व.
तेरा मिनिटे एक्कावन्न सेकंद. तीन तेरा मिनिटे चौपन्न सेक थेट तेरा मिनिटे छप्पन्न तीन तेरा मिनिटे एकोणसाठ तीन आता पाहत आहेत चार लाईक. चौदा मिनिटे तीन सेकंद थेट. तीन आता पाहत आहेत चार लाईक.
नंतर अकरा वाजले ना.
मग
चौदा मिनिटे सतरा सेकंद. दोन आता पाहत आहेत चार लाईक. चौदा मिनिटे तेवीस सेकंद थेट. चौदा मिनिटे सव्वीस एक आता पाहत आहेत चार लाईक. चौ थेट सम तुम्ही ठीक आहे.